आज इथे आम्ही सगळे अ, जमलेलो आहोत. त्याचं कारण हे आहे की उच्च न्यायालयामध्ये आज जी अ, हल्लीच जी अ, महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये अनेक अ, जे अ, उमेदवार होते काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, महाविकास आघाडीचे, त्या उमेदवारांनी आज इथे इलेक्शन म्हणजे निवडणूक याचिका दाखल केलेली आहे. सदर याचिकेमध्ये महत्त्वाचा मुद्दा जो अ, ट- दाखल केले अ, जो आहे तो महत्त्वाचा मुद्दा हा हा आहे की सदर इलेक्शन पिटिशन ह्या अ, दाखल करतावेळी आणि दाखल करण्याच्या आधीसुद्धा रिप्रेझेंटेशन दिलं होतं सगळ्या उमेदवारांनी की आम्हाला जे इलेक्शन झाले त्या संदर्भातला सगळा डाटा आणि इलेक्ट्रॉनिक जो काही एव्हिडन्स असेल तो द्यावा, तो दिला गेलेला नाही. दुसरं म्हणजे पिटिशनमध्ये हे नमूद केलेलं आहे की कोणतीही जर आपल्याला ई व्ही एम मशीन वापरायची असेल कोणत्याही कॉन्स्टिट्युन्सीमध्ये तर ती ई व्ही एम मशीन वापरण्याच्या आधी त्याचे कारणं जे आहेत ते निवडणूक आयोगाला स्पष्ट करावे लागतात आणि त्याच्यानंतरच ई व्ही एम मशीन ही वापरली जाऊ शकते. पण अशा पद्धतीचं कोणतंही नोटिफिकेशन किंवा कोणतंही कारण हे अ, अ, निवडणूक आयोगाने दिलं नाही आणि त्याच्यामुळं ज्या पद्धतीनं निकाल आले संपूर्ण निवडणुकीमध्ये ते निकाल अकालनीय होते. त्या निकालांवर लोकांचाही विश्वास बसलेला दिसत नाही आणि ज्या जी सगळे विनिंग कॅन्डिडेट्स होती ती अचानकपणे हारणं आणि जी जिंकून अ, जिंकू न शकणारी कॅन्डिडेट होती त्यांचा अचानक विजय होणं, ह्यामुळं कुठेतरी अ, महाविकास आघाडीतली जी नेते मंडळी होती किंवा जे उमेदवार आहेत त्यांना संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेसंदर्भात अ, शंका आहे आणि त्या शंकेचं निराकरण करण्यासाठी आणि ज्या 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 कॉन्स्टिट्युन्सीजमध्ये जसं बोगस मतदान होणं किंवा त्याचबरोबर वेळेवरच ई व्ही एम कंपोनंट जे आहेत ते रिप्लेस करणं किंवा अचानक पाच वाजतानंतर सात ते आठ पर्सेंटनी मतांचं प्रतिशत वाढवून दाखवणं, त्याचबरोबर पेपरमध्ये सुद्धा आलं की अनेक ठिकाणी जेवढे मते टाकले गेले त्याच्यापेक्षा जास्त मतं किंवा कमी मतं रिपोर्ट केले गेलेत, हे सुद्धा पेपर लोकमत पेपरमध्ये आलं, इ- इतर न्यूज वाहिन्यांवर सुद्धा हे आलं. ते ह्या सगळे मुद्दे सुद्धा ही सगळे मुद्दे सुद्धा ह्या पिटिशनमध्ये दाखल अ, टाकण्यात आलेले आहेत आणि त्या ह्या पिटिशन दाखल करून आम्ही ही मागणी करतोय की ह्या सगळ्या ज्या निवडणुका झाल्यात यांच्या कॉन्स्टिट्युन्सीजमध्ये त्या निवडणुका रद्द कराव्या आणि नव्याने निवडणुका घ्या.
एकूण किती पिटिशन आहे? पिटिशनर्स किती आहे?
आता सध्या स्थितीमध्ये आज आठ पिटिशन पिटिश पिटिशन पिटिशनर्स आहेत जे अ, ज्यांनी पिटिशन दाखल केलेली आहे मुंबई उच्च न्यायालय Nagpur बेंचमध्ये. काही अ, जे पिटिशनर्स आहेत संपूर्ण महाराष्ट्रातनं पिटिशनर दाखल पिटिशन दाखल होतात आहे, मुंबईला सुद्धा काही पिटिशन दाखल होत आहेत, त्याबरोबर औरंगाबाद खंडपीठ आणि गोवा खंडपीठ तिथे सुद्धा पिटिशन दाखल होऊ शकतात. अशा पद्धतीची अ, संपूर्ण जी आहे प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातनं आणि जी काँग्रेसची जी काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी सु सुद्धा त्यांच्या उमेदवारांना सूचना केलेल्या आहेत की तुम्ही प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचं पिटिशन टाका आणि इलेक्शन रद्द करण्यासाठीची मागणी तुम्ही उच्च न्यायालयामध्ये करा.
सर, हिंदी.